चला. अहो, मेलेला आहे मी. अहो, तुम्ही होमगार्ड मेलेला आहे मी. मला मारून टाकाल तुम्ही, मारून टाका. walmik karad तयार हा दुसरा अतुल मध्ये walmik karad हा तो दुसरा आकार झाला जळगाव जिल्ह्यामध्ये. पोलीस जळगाव जिल्हा पोलीस चालवतो तो. पोलिसांचा सगळं खातं चालवतो. SP सुद्धा घाबरतात त्यांना. का कारवाई करत नाही? काय walmik karad दुसरा तयार झालेला आहे. अतुल वंजारी म्हणजे walmik karad आकाचा आका.
लागून जाईल त्याला मध्ये, चला.
माझ्यावरती मी फिर्यादी आहे. माझ्या गेल्या 5 वर्षात माझ्याकडे एका वर्षात फार दाबून मारू नका, मी मेलेला ऑलरेडी मेलेला आहे मी. अतुल वंजारी माझ्या परिवारावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. तो चोऱ्या करायला लावतो. 5 वेळेत चोऱ्या झालेल्या आहे. 4 कोटी रुपयाचं काम चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री Fadnavis साहेबांच्याच काळातलं काम आहे. साहेबांच्या ऊर्जा विभागाचं काम चालू आहे. माझे 5 वेळेस ताराच्या चोऱ्या झाल्या. सगळ्या गावाच्या चोऱ्या सापडता. अतुल वंजारीकडे तपास नसताना अतुल वंजारी, अतुल रघुनाथ वंजारी, बक्कल नंबर 1428.
कोण येते? कोण येते?
ह्या म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये दुसरा walmik karad तयार झालेला आहे. पोलिसांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करावी. यांनी महिला लॉकअप सुद्धा तोडून टाकलेला आहे. SP याच्यावर कारवाई करत नाही. काल आयजींना भेटायला गेलो होतो. आयजींनी सुद्धा सांगितलं की करतो. अहो, MD drugs सुद्धा याचा समाविष्ट आहे. ड्रग्सचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे चालू आहे.
आज या ठिकाणी तुम्ही काय केलं नेमकं?
मी आज आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला उपासमारीची वेळ आलेली, मला न्याय मिळाला पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ ह्या SP वरती सुद्धा, SPनी त्याच्या माध्यमातून कलेक्शन चालू आहे. MD ड्रग्सचा प्रकार खूप मोठा आहे. माझ्यासारख्या माणसाच्या चोरीचा निकाल लावायचा आणि चोरीकडनं पैसे खाऊन घ्यायचे, जिथे जाईल तिथे पैसे खाऊन घ्यायचे. आणि मला माझ्या मुलाबाळांना, माझा मुलगा CIT झालेला आहे, त्याच्या मी पोराचे ॲडमिशन घेऊ शकत नाही. माझे 4 कोटी रुपये अडकलेले आहे. अतुल वंजारीनी माझ्या चोरीच्या केसमध्ये वारंवार पैसे काढलेले आहेत. रामकृष्ण वाणीकडे तपास होता, परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला. रोज सकाळची संध्याकाळची रात्री 10 ते सकाळच्या 12पर्यंत तो मला घेऊन बसायचा. हा रोज दारू आणा, हे आणा, ते आणा. 8 म्हणजे मला फिरवलं. LCBकडे गुन्हे ओपन केले, वर्ग केले मी. तिथे देखील गणेश वाघमारेंनी 50 गुन्हे त्यांनी ओपन केले. त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता माझ्याकडनं त्यांनी पैसे काढलेले आहे. माझं संजय राम बोराळे, मी कॉन्ट्रॅक्टर आहे. माझं चिंचोली सबस्टेशनवर काम चालू आहे. माझी विनंती आहे, न्यायबाबा आपण मला न्याय द्यावा. अहो काय धरता तुम्हाला? मेलेला आहे मी, मेलेला आहे मी. मला काय मारता तुम्ही? अहो मेलेला आहे मी. अहो तुम्ही होमगार्ड मेलेला आहे मी. मला मारून टाका तुम्ही, मारून टाका. walmik karad काय दुसरा आजूबाजूमध्ये walmik karad आज दुसरा. अहो मेलेला आहे मी.
होमगार्ड केलेला आहे मी. मला मारून टाका तुम्ही, मारून टाका. walmik karad हा दुसरा अतुल मध्ये walmik karad हा तो दुसरा आकाचा झाला जळगाव जिल्ह्यामध्ये. पोलीस जळगाव जिल्हा पोलीस चालवतो तो. पोलिसांचा सगळं खातं चालवतो. SP सुद्धा घाबरतात त्यांना. का कारवाई करत नाही? काय walmik karad दुसरा तयार झालेला आहे. अतुल वंजारी म्हणजे walmik karad आकाचा आका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.